वर्धा जिल्ह्यातून ढेप विकत घेऊन ट्रकमध्ये घेऊन जात असताना दोघांनी दुचाकीने पाठलाग केला. दुचाकी ट्रकच्या समोर आडवी करून ट्रक चालकाची बेदम पिटाई केली आणि त्याच्या खिशातून नगदी रक्कम लंपास करून पसार झालेत. ही घटना पोलीस स्टेशनला दाखल झाली आणि लगेचच ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने व कुर्हा पोलिसांनी केवळ 6 तासातच मुख्य आरोपीचा शोध लावून 4 आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. या ट्रकमध्ये ढेप भरणाऱ्या एका आरोपीनेच ट्रक चालकाला लुटण्याचा कट रचल्याची माहिती उघड झाली. पथकाने 2 दुचाकी जप्त केली असून पसार झालेल्या दोघांचा आता कसून शोध घेत आहे.
2023 ते 2024 या एका वर्षात ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने महत्त्वपूर्ण कामगिरी बजावल्याचे दिसून येत आहे. ग्रामीण हद्दीत कुठेही मोठी घटना असो, दरोडा, घरफोडीसह हत्याचा गुन्हा घडला तर यात काहीच तासात मुख्य आरोपीचा छडा लावण्यास गुन्हे शाखा पथक अव्वलच येत आहे. आता 6 जानेवारीला kurhapolicestation हद्दीत एका ट्रक चालकावर हल्ला करून लूटमार करणाऱ्या टोळीचा केवळ 6 तासातच शोध लावण्यास गुन्हे शाखा पथकसह कुऱ्हा पोलिसांना यश आले. इंदिरानगर चांदूर रेल्वे येथे राहणारे प्रमोद भोयर हे 3 फेब्रुवारीला आपल्या ट्रकमध्ये आर्वी जिल्हा वर्धा येथून ढेप विकत घेऊन आपल्या ट्रकने आर्वी मार्गाने येत होते. या दरम्यान त्यांचा पाठलाग करणाऱ्या 3 ते 4 इसमांनी दुचाकीने त्यांचा पाठलाग केला. दुचाकी ट्रक समोर नेऊन ट्रक अडवून ट्रक चालक फिर्यादी प्रमोद भोयर यांना धारदार शस्त्राने हल्ला करण्यात येऊन
नगदी 92,000
हिसकावून पोबारा केला. एवढ्यात kurhapolicestation येथे तक्रार दाखल होताच पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्यासह कुऱ्हा पोलीस निरीक्षक अनुप वाकडे यांच्या नेतृत्वात 4 पोलीस पथक वेगवेगळ्या दिशेने रवाना करण्यात आले. ढेप ज्या ठिकाणावरून विकत घेतले तेथीलच CCTV कॅमेऱ्याची तपासणी केली असता तेथीलच एका कामगारावर संशय आल्याने सर्व घटना स्पष्ट झाली. ढेप ट्रकमध्ये भरणारा वर्धा जिल्ह्यात राहणारा कामगार 25 वर्षीय आरोपी नितेश उद्धवपुरी याची कसून चौकशी केली असता त्याने सर्व घटनेची कबुली दिली. या घटनेत पुन्हा पोलीस पथकाने करण मुकबेल सिंह बावरी, सूरज पद्माकर थुल, गोपाल किसन दखने, विकास मुंद्रे, सूरज गडलिंग सर्व राहणार आनंदवाडी तिवसा यांच्यासोबत कट रचल्याचे कबुली दिली. आरोपींना 2 दुचाकीसह ताब्यात घेतले असून यातील विकास मुंद्रेसह सूरज गडलिंग पसार झाले असून पोलीस त्यांच्या शोधात लागले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमार कुमावत यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनात ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडेसह कुऱ्हा पोलीस निरीक्षक अनुप वाकडे यांच्या नेतृत्वात कुऱ्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे, कुऱ्हा पोलीस कर्मचारी अनिल निंगोट, हेमंत डहाके, सागर निमकर, दर्पण मोहोड यांनी केली.